चला तर मुलांनो, आता आपण ऊच चिन्ह व्यंजनाला लावून लिहिणार आहोत आणि वाचणार आहोत. हा उ जो आहे तो छोटा उ आहे, पहिला उ आहे ना, उ उखळाचा. तर त्याचं चिन्ह असते हे असं, याला उ म्हणायचं किंवा याला उकार देखील म्हटलं जाते. उच चिन्ह किंवा उकार, कोणता? पहिला उकार किंवा ऱ्हस्व उकार. तर आता आपण या उच चिन्ह व्यंजनाला लावून लिहूया. क, कला उ कु, खला उ खु, गला उ गु, घला उ घु, चला उ चु, छला उ छु, जला उ जु, झला उ झु, टला उ टू, ठला उ ठू, डला उ डू, ढला उ ढू, नला उ नु, तला उ तू, थला उ थू, दला उ दू, धला उ धू, नला उ नु, पला उ पु, फला उ फु, बला उ बु, भला उ भू, मला उ मु, यला उ यू, रला उ रु, लला उ लु, वला उ वु, शला उ शु, शला उ शु, सला उ सु, हला उ हु, ळला उ ळू, शला उ शु, ज्ञला उ ज्ञु, त्रला उ तृ आणि श्रला उ श्रु. काय केलं आपण? व्यंजनाला छोट्या उच चिन्ह लावलं. कला उ कु, खला उ खु, गला उ गु, घला उ घु, चला उ चु, छला उ छु, जला उ जु, झला उ झु, टला उ टू, ठला उ ठू, डला उ डू, ढला उ ढू, नला उ नु, तला उ तू, थला उ थू, दला उ दू, धला उ धू, नला उ नु, पला उ पु, फला उ फु, बला उ बु, भला उ भू, मला उ मु, यला उ यू, रला उ रु, लला उ लु, वला उ वु, शला उ शु, शला उ शु, सला उ सु, हला उ हु, ळला उ लु, शला उ शु, नला उ न्यू, त्रला उ तृ आणि श्रला उ श्रु. मग मला सांगा, आपण ऊच चिन्ह लावल्यावर आवाज कसा आला रे? उचाच आवाज आला ना? कला उ कू, खला उ खू, गला उ गु, घला उ घू. आला उचा आवाज. मग ज्याही स्वराचं चिन्ह लावू, आवाज त्या स्वरासारखाच येते.